आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का अरे हे फोटो काय पावड लोक आहेत का हे काय वेडी लोक आहेत का खिशात काढ हात काढा रे लय शहाणा काम करतोय तू इथं मिजाज खोर तू बनू नको तुला सांगतोय या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे हे खराब क्वालिटीचं झाले हा तुमच्या बापाचा पैसा नाही हा लोकांचा पैसा आहे तू कुठलाही असशील या इथं यांना राहायचे उद्या बघतो करतो तुमच्या पराक्रम आम्हाला माहिती आणि तुझ्या अधिकाऱ्याची पण माहिती आहे जास्त अहंकार तू दाखवू नको उद्या ही माणसं पिसाळली ना तुला फिरता येणार नाही इकडं हे असे काम असते ना डायरेक्ट शेन थापा यांच्याशी आणि काही ठराविक पक्षाचे लोक यांच्याकडे हप्ते घेत आहेत आणि त्यात त्यांची चुली चालल्यात असं परिस्थिती आहे नागरिकाचे प्रश्न सोडवण्यासाठी रोहित पवारांनी जामखेड येथे आमसभा आयोजित केली होती यावेळी रोहित पवारांनी सामान्य जनतेचे प्रश्न ऐकून घेत जे जे अधिकारी कामचुकारपणा करतात मुद्दामून काम करत नाही अशा अधिकाऱ्यांना रोहित पवारांनी चांगलंच फैलावर घेतलं विरोधी पक्षाचे असल्यामुळे इथले अधिकारी आमचे काम करत नाही असं एका स्थानिक नागरिकांनी रोहित पवारांसमोर तक्रार केली यावेळी रोहित पवारांचा पारा चांगला चढला व त्या अधिकाऱ्याला चांगलं सुनावलं तसे तुमच्या मागे कोणता नेता आहे हे देखील मला माहीत आहे म्हणून जास्त उड्या मारू नको नाहीतर तुझ्या तो तोंडाला शेण फासू असं म्हणत रोहित पवार चांगले संतापले आत्ताची अशी परिस्थिती नगर परिषदेचा माणूस मी व्हिडिओ आणलेत अशी परिस्थिती निर्माण झाली की जवळजवळ वीस पंचवीस जणांना त्या घरामध्ये जाता येत नाही आत्ताची परिस्थिती शिवसाहेब आपल्या काम, काम आता नगर परिषदेने फक्त घरपट्टी नळपट्टी गोळा करायला कर्मचारी येतात नाही आपलं जे आता ने, ने, नवीन गटाचं काम सत्याहत्तर अठ्याहत्तर कोटीचं केलंय यांची अडचण ह्याच्यामुळे झाली दादा हे जे हायवेचे गटराचं काम चालू आहे बीड रोड पासून साकत फाट्यापासून येणारं पाणी ते सरळ उताराने बैल बाजारात शिरलं मार्केट मधून आतमध्ये येते हे जर गटरा झाल्या असत्या रस्त्याच्या सगळ्या हे पाणी गटर हे काका रस्त्याची गटर आहे दुसरं ऐंशी कोटी दिलेत ना आपण यांना परिस्थिती अशी आहे दादा एक शंभर मीटर दोनशे मीटर काम चालू आहे काम चालू अशा परिस्थितीत यांचं नगरपालिकेचं त्याच्यावर इंजिनियर नाही बघायला कुठल्याच कुठल्याच बाबतीत मी ह्यांना फोटो दाखवेन आत्ता पण उडग्याच्या पाण्यात त्यांनी खाली पीसीसी करते ते माझेपुशी फोटोत मोबाईल मध्ये काढून ठेवला 3 इंच पिसिसी 3 इंच 2 इंच पीसीसी करतात आणि अक्षरचा इथं उगा एक मिनिट एक मिनिट बांधकाम वाले कोण इथे इंजिनियर त्यांना बोलवा तुमचं आहे का म्हणा नियंत्रण त्याच्यावरती बोला पुणे नगरपालिकेचं बांधकामचं एक तुम्ही समजून घ्या आणि पिण्याच्या पाण्याची योजना ही आता आपल्या शहरामध्ये सुरू आहे गटरच्या बाबतीत सरळ सरळ नगर परिषद जामखेडली काही कॉन्ट्रॅक्टरला हाताशी धरून कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केलंय आणि ते कॉन्ट्रॅक्ट अशा व्यक्तीला दिले की त्याचं आणि गटर योजनेचं वर्षानुवर्ष काही घेर देणं नाही इतक्या चुकीच्या व्यक्तीला काम दिलेलं आहे त्याला काही कळत नाही गटर काय असतं त्याच्यामध्ये तुम्हाला मी विनंती करतो हा ऐंशी कोटी निधी आज तुम्हाला दिलाय हे असलं फटीचर काम जर कॉन्ट्रॅक्टर करत असेल तुमच्या भागात करत असेल आज हे काम झालं तर चाळीस वर्ष तुम्हाला नवीन तिथं काम करता येणार नाही मग कृपा करून असलं फालतू काम जर तिथं शहरामध्ये सुरू असेल तर ते तिथल्या तिथं तुम्ही सर्वांनी थांबवा आणि तिथं जर कुठला कॉन्ट्रॅक्टर आला नाही तर अधिकारी आला त्याचं काय करायचं ते आपण बघू बोगसच आहे तो, तो मॅनेज करून आलाय त्याने कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केलेला आहे त्याला कुठलाही अनुभव नाही आणि या बाबतीतली आम्ही वरच्या लेव्हलला एन्क्वायरी लावलेली आहे का तुमचं नियंत्रण ह्या कामावर कोण ह्याच्यावर बघायला सुपरवायझर तुमचा कोण होत तिथं आपलं कन्सल्ट आपण कन्सल्टंट पण नेमलेले आहे आणि कंटिन्युअस कंटिन्युअस घेतले त्याच्यानंतर ते रिपेअर करून सगळं केलेलं आहे आणि त्याबद्दल तुम्ही कोणताही आता चेंबर बघू शकता तुम्हाला असं कोणतीही परिस्थिती भेटणार नाही आपले कन्सल्टंटचे दोन माणसं कंटिन्युअस मॉनिटरिंग करत आहेत एक मिनिट साहेब हा फोटो काय दुसऱ्याच्या कामाचा नाही तुमच्या ड्रेनेज लाईनचा आम्ही काय म मोमबत्ती बोलत नाही बोलतो तुमचा संबंधीचा सुपरवायझर ह्याच्यावर आहे का कामवर आणि असता तर एवढं पाण्यात काम करून दिलं असतं का तुम्ही कन्सल्टंटचे तुम्ही, का? तुम्ही, आप, तुम्ही, तुम्ही काम करून दिला असत का तुम्ही काम करून दिल असता का आपण तस खराब काम म्हणून देत नाही तुमचं काम करून बदल्या करून जाता पुढच्या येणाऱ्या पस्तीस तीस ते पस्तीस वर्ष हि तर परत ड्रेनेज होणार नाही तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर कोणी हाव सुपरवायझर आहे दाखवू ना कुठे मग आता तुम्ही कधीचा फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू सकाळी या आपण दोघं जाऊन पाहू तुमचं आता पण काय गोट्या खेळत होता का नहीं सर, नहीं। अरे हे फोटो काय बावळ लोक आहेत का, का? नाही नाही सर काय लोक आहेत का, का? खिशात काढ हात काढाली लय शहा काम करतोय तू इथं मिजाज खोर तू बनू नको तुला सांगतोय या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेले हे खराब क्वालिटीचं झालंय हा तुमच्या बापाचा पैसा नाही हा लोकांचा पैसा आहे तू कुठलाही असशील इथं यांना राहायचं त्यामुळे हे खराब काम आहेत म्हणजे आहेत ह्या लोकांनी दाखवलेली आहेत उद्या बघतो करतो तुमचे पराक्रम आम्हाला माहिती तुझ्या अधिकाऱ्याची पण माहिती आहेत त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट कं, कं, तू लावला असला तरी ते चांगल्याच जा क्वालिटीचं काम झालं बरं हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे जास्त अहंकार राहते तू दाखवू नको उद्या ही माणसं पिसाळली ना तुला फिरता येणार नाही इकडं हे असले काम चुकार असतील ना डायरेक्ट शेन थापा यांच्या दुसरा विषय आपल्याला गेल्या विधानसभेला जामखेड शहराने भरपूर मतदान दिलं सहकार्य केलं जामखेड शहरांनी सहकार्य केल्यामुळं जामखेड शहरातले प्रश्न सोडणीच्या व्यतिरिक्त वेतिर, व्यतिरिक्त तिथं समस्या कशा आणखीन उत्पन्न होत्या हे फक्त नगर नगरपालिकेच्या नगरपालिकेतला अधिकारी त्याला काही कळत नाही आणि हे कर्जत जामखेड मध्ये सगळ्याच गावामध्ये सगळ्याच भागामध्ये एवढं मोठं पद एका नेत्याला असून त्याचा या मतदारसंघाला कधी फायदा झालेला नाही त्यामुळे जामखेड मध्ये जे काय होते तो अधिकारी तो जो कोण नेता असेल तो असेल पण पूर्णपणे अधिकारी हलगर्जीपणा करतायत आणि यातून पैसा खातायत आणि काही ठराविक पक्षाचे लोक हप्ते घेत आहेत आणि त्यान त्यांची चुली असं परिस्थिती आहे त्याचं कारण पण सांगतो आता, आता टेंडर काढलं किती लाखाचं टेंडर काढलं तुम्ही ते सुरुवाती दादा आपण दोन टप्प्यामध्ये केलं होतं पहिल्या टप्प्यामध्ये आपण सहा ते सात लाखापर्यंत इस्टिमेट बनवलं होतं आणि आता पुन्हा आपण दुसरं टेंडर केलेलं आहे पहिल्या टेंडरमध्ये आपण जवळपास दोनशे सा, ते अडीचशे ब्रास मुरून टाकलेला आहे आणि पुन्हा आपण हॅलो सहा ते सात लाखाच्या दरम्यान दुसरा टेंडर केलंय त्याचं मुरुम टाकण्यात आलंय का फक्त टेंडर कालच त्याची पुरवठा आदेश दिलाय दिला एक हफ्ता झालोय शेख साहेबांना मागणी करतोय माझ्या वॉर्डात मुरुम टाका नाही तुमची दान तर मी स्वतः पदर टाकतो मी फक्त मला परमिशन साठी तहसीलदारला रॉयल्टी साठी लेटर द्या वर्क ऑर्डर आपण कालच दिली आहे पंधरा आठ ला ह्यांना मी पत्र दिलेले पंधरा आठला आज वीस एकोणीस नऊ आजपर्यंत त्या ठिकाणी खरा आणि बीजेपीचे कार्यकर्ते किंवा त्यांच्या ह्याच्यातल्या न मागता हे मुरून टाकले आम्हाला नाही वाटत की त्यांनी मागणी केली असेल पत्राद्वारे दादा, दादा वार्डात फक्त पाच ट्रॅक्टर दिल्या दिले, दिले गेलेले आणि मी मागणी केल्यानंतर ते म्हणण्यात आलं का गणपती विसर्जनाचे वेळेस काय मुरून टाकणार आहे तेव्हा देऊ तरी आम्हाला अद्यापही मुरुम दिल देण्यात आलं ना मी परदेशी तहसीलदार पशी जाऊन फोन बी केला शेख साहेबाला का मला रॉयल्टी भेटा ना तुम्ही आम्हाला एक लेटर द्या पंधरा आठ पत्र हे अजून एक खरा सुद्धा दिलेला नाही आम्हाला तिथं प्रत्येक वॉर्डामध्ये मुरुम टाकलाय का नाही नाही ते फक्त तोंड बघून मुरुम टाकलाय दोन ट्रॅक्टर तीन ट्रॅक्टर असं एक दोन ट्रॅक्टर टाकून नादी लावलेलं आहे फक्त या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मध्ये नक्की लिहा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका